नमस्कार, शिवशाही Paithani नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत.
Oh my god.
खूप दिवसानंतर व्हिडिओ अपलोड होत आहे.
Surprise!
तुमच्यासाठी एक खेळ आयोजित केला आहे, ज्या खेळाचे नाव आहे भाग्यविजेता कोण. या खेळाची रक्कम ही वीस रुपयापासून चालू होत आहे. पन्नास, शंभर असे तीन ग्रुप केले जातील. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुमचा ग्रुप सिलेक्ट करायचा आहे. या खेळाचे नियम व्हॉट्सअपवर पाठवले जातील. व्हिडिओत दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करावा. नुकतीच रिस्टॉक झालेली काजू कडियाल Paithani, जी खूप डिमांडेड आहे.
Wow!
यामधील कलर खूप आकर्षक आहेत. ही Paithani वारंवार रिस्टॉक होत असली तरीही याचा स्टॉक कमी पडतो,
Aha!
कारण ही साडी नेसल्यानंतर खूपच सुंदर दिसते. या साडीचे फॅब्रिक हे ताना सिल्क आहे. ही सेमी Paithani आहे. याची बॉर्डर ही Paithani बॉर्डर आहे. याला डबल बुट्टा दिलेला आहे. याचा पल्लू देखील खूप रिच आहे. याचा ब्लाऊज हा कॉन्ट्रास्टमध्ये दिलेला आहे. या साडीची प्राइस रेंज ही दोन हजार पाचशे आहे. न्यू कलेक्शन पाहूया, ड्रीम गर्ल.
Let's go.
याच्या नावातच या साडीचे रहस्य लपलेले आहे. ही साडी नेसल्यानंतर तुम्हाला याचा लुक कळेल. या साडीचे फॅब्रिक हे सेमी सिल्क आहे. याला ऑल ओव्हर बुट्टा दिलेला आहे, तसेच शायनेबल डिझाईन आहे. याची बॉर्डर ही गोल्डन आहे. याचा ब्लाऊज आपल्याला रनिंगमध्ये मिळेल. याचा रिच पल्लू हा तुमच्या सौंदर्यात आणखी भर पाडेल. प्रत्येक स्त्रीच्या मनातली ही साडी आहे. याच्यात विविध कलर आपल्याला मिळतील. या साडीची लेंथ ही सिक्स पॉईंट ट्वेंटी मीटर आहे. याचा ब्लाऊज हा रनिंगमध्ये दिलेला आहे. या साडीची प्राइस ही तीन हजार तीनशे आहे. तुम्हाला कोणती साडी अधिक आवडत आहे त्या साडीचा स्क्रीनशॉट घेऊन व्हिडिओत दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करावा. लवकरात लवकर आपली साडी बुकिंग करावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.